नमस्कार, आज आपण बघूया आमरस आणि पुरी. आंब्याचा सीझन आला आणि आमरस पुरी बनवली नाही असं होणारच नाही. खूप टेस्टी लागते आमरस पुरी. याच्याबरोबर एखादी सुकी भाजी बनवली तर एकदम भारी लागते. या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आंब्याचा गर काढून आमरस कसा बनवायचा हे दाखवलेलं आहे. तसेच तळल्यानंतर पुऱ्या 1 ते 2 तास जशाच तशा टम्म फुगलेल्या राहण्यासाठी काय करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पुरी बनवण्यासाठी कणिक भिजवून घेऊ. त्याच्यासाठी इथे एका मोठ्या ताटामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आता त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं. आता इथे अर्धा चमचा साखर घातलेली आहे. साखर याच्यासाठी घातली की तळल्यानंतर पुरी अजिबात नरम पडत नाही, खूप वेळापर्यंत जशाच तशी टम्म फुगलेली राहते म्हणून साखर घातलेली आहे. आणि आता पाणी घालून हे मिक्स करायचंय. ही पुरी मी तेल लावून लाटणार आहे, त्याच्यामुळं पीठ अगदी घट्ट भिजवायचं आहे. चपातीचं पीठ असतं त्याच्यापेक्षा सुद्धा घट्ट हे पीठ भिजवायचं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून इथे पिठाचा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता ही कणिक भिजण्यासाठी म्हणून याच्यावरती झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ. कणिक भिजतीये तोपर्यंत आमरस बनवून घेणार आहे. तर इथे 5 ते 6 आंबे 10-15 मिनिट आधी पाण्यामध्ये टाकून ठेवले होते आणि आता हे आंबे स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले. आता याचा गर काढूया. देठाजवळचा चीक असलेला भाग थोडासा जास्त काढून घ्यायचा, म्हणजे आमरस केल्यानंतर त्यामध्ये चीक लागत नाही. आता अर्धा आंबा अशा पद्धतीने कट करून घेतला एक साईड आणि त्याला अशा पद्धतीने सुरीने चिरा देऊन घ्यायचा आणि एका चमच्याने गर काढायचा. बघा अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने सहज गर निघतो. आंब्याच्या सालीला सुद्धा काही गर शिल्लक राहिलेला नाही, बघू शकता. तर ही पद्धत मला खूप सोपी वाटते गर काढण्याची. सुरीने चिरा न देता सुद्धा फक्त चमच्यानी गर काढून घेऊ शकता. आंब्याची जी कोय होती त्याचासुद्धा राहिलेला गर काढून घेतलेला आहे आणि सगळ्या आंब्यांचा गर इथे काढून झालाय. आता हा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि काहीही न घालता हा गर एकदा फिरवून घ्यायचा आहे. आणि बघू शकता इथे खूप घट्ट आमरस तयार झालेला आहे. तर आता आंब्याचा गर काढल्यानंतर ज्या आंब्याच्या साली आणि कोय बाकी होती ते एका भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये मीठ घातलं थोडंसं आणि पाणी घातलं. आता हाताने चुरून यातला रस काढून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे चव बॅलन्स होते आमरसाची आणि आंब्याची साल आणि कोय याला राहिलेला गरसुद्धा पटकन निघतो. आता याच्यात कोणी कोणी दूधसुद्धा घालतं आमरसामध्ये, दूध घालूनसुद्धा बनवू शकता. दूध घातल्यामुळे आमरसाला पिवळा गर्द रंग येत नाही, थोडासा पांढरट रंग येतो, पण दूध घालूनसुद्धा टेस्टी आमरस होतो. इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. सालीचा आणि कोयींचा गर काढून झाल्यानंतर साल आणि कोय घट्ट पिळून घेतली आणि निघालेला रस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा एकदा छान फिरवून घेतलं आणि इथे आपला आमरस तयार झालेला आहे. आमरस किती पद घट्ट किंवा पातळ हवा असेल त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. आता हा आमरस फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे थंड होण्यासाठी. आमरस थंड खायलाच खूप छान लागतो. आता आमरस थंड होतोय तोपर्यंत पुरी बनवून घेऊया. तर आता पीठ छान भिजलेलं आहे आमरस बनवेपर्यंत. पुन्हा एकदा 2-3 मिनिटं छान ते मळून घेतलं आणि किती मोठी पुरी करायची आहे त्याच्यानुसार असे त्याचे पेढे बनवून घेतले. आता पोळीपाटाला तेल लावून घ्यायचं. सुरुवातीला एक पहिली पुरी करतेवेळी तेल लावायचं, नंतरच्या पुऱ्या तेल न लावता लाटल्या जातात. तर पोळीपाट आणि लाटण्याला तेल लावून घेतलंय आणि ही पुरी लाटून घ्यायची. नेहमी मी तेल लावूनच पुरी लाटते, याचं कारण म्हणजे पुरी जेव्हा तेलात तळतो आपण तर पुरीला जर पीठ लावून लाटली तर तेलामध्ये तळतेवेळी पूर्ण पीठ जे आहे एक्स्ट्राचं तर ते तेलात जातं, तेल खराब होतं, लाल होतं आणि शेवटी शेवटी ते तेलातलं पीठ करपतं आणि पुऱ्यांना लागतं, पुऱ्यासुद्धा खूप लालसर निघतात. त्याच्यामुळं मी तेल लावूनच पुऱ्या लाटते. आता इथे 3-4 पुऱ्या लाटून घेणार आहे, तोपर्यंत तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की तेलामध्ये पुरी सोडायची.
आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि पुरीवरती झाऱ्याने अशा प्रकारे तेल टाकायचं आहे. बघा पुरी कशी टम्म फुगून आलेली आहे. पुरी तळतेवेळी खूप जास्त घाई करायची नाही. फुल गॅसच्या फ्लेमवरती पुरी तळली तर पुरी लगेचच नरम पडते, म्हणून लो टू मीडियम गॅसवरती पुरी तळून घ्यायची आहे. आणि आता दुसरी पुरीसुद्धा अशीच टम्म फुगलेली आहे, बघू शकता. खूप मस्त एकामागोमाग एक टम्म अशा पुऱ्या फुगताय, बघू शकता. आणि मस्त इथे आपल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. ही पुरी तळल्यानंतर अगदी 1 ते 2 तास जशास तशी टम्म फुगलेली राहते. फक्त तळतेवेळी फुल गॅसच्या फ्लेमवरती तळू नका. आणि इथे बघू शकता मी सगळ्या पुऱ्या तळून झाल्यानंतर तेल अजिबात खराब झालेलं नाही, जशास तसं तेल राहिलेलं आहे. म्हणूनच पुरी तेल लावून लाटा. तर पुऱ्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत आणि पुऱ्या बनवेपर्यंत आमरससुद्धा छान थंडगार झालेला आहे. तर इथे आपलं आमरस पुरी तयार झालेली आहे. याच्यासोबत मी बटाट्याची सुकी भाजी बनवली होती. तर आमरस पुरी या सीझनला नक्की बनवा, खूप टेस्टी लागते. आणि या पुऱ्यासुद्धा अगदी बनवल्यानंतर जेवण करेपर्यंत जशास तशा टम्म फुगलेल्या राहतात. त्यामुळं व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स पुरीसाठीच्या नक्की फॉलो करा. तर इथे आपली आमरस पुरी तयार झालेली आहे. पुऱ्या तळल्यानंतर खूप वेळानंतर शूट केलं मी, तरीसुद्धा पुऱ्या जशास तशा टम्म फुगलेल्या राहिलेल्या आहेत. चला तर मग व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्हीसुद्धा ही टेस्टी आमरस पुरी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.